सुंदरनगर गवारेनगर येथे विद्युत डीपीच्या समस्येने नागरिक त्रस्त, उपअभियंता साखर झोपेत, नागरिकांचा आरोप. उपअभियंत्यांनी पदभार स्वीकारल्यापासून परिसरातील नागरिकांच्या समस्येकडे ढुंकूनही पाहिले नसल्याचा नागरिकांचा आरोप. जालना शहरातील सुंदरनगर गवारेनगर येथील विद्युत डीपीच्या विविध समस्येने नागरिक त्रस्त झाले असून अनेक वेळा महावितरणच्या उपअभियंत्याकडे तक्रारी करूनही महावितरणचे अधिकारी लक्ष देत नसून साखर झोपेमध्ये असून जेव्हापासून महावितरणचे नवीन उपअभियंता रुजू झाले तेव्हापासून त्यांनी चंदनझिरा सुंदरनगर गवारेनगर येथील नागरिकांच्या समस्या तर जाणून घेतल्या नसल्याचे नागरिकांचा आरोप आहे. गवारेनगर येथील दक्षिणमुखी चौक येथे विद्युत रोहित्र असून हे रोहित्र जमीन लेवल असल्याने या ठिकाणी लहान लेकरांच्या जीवितास धोका असून चोवीस तास फ्यूज उघडे असतात. या डीपीवर नेहमी शॉर्ट सर्किट होत असते. तसेच या बाबतीत अनेक वेळा महावितरणच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु कोणीही याकडे लक्ष द्यायला तयार नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच गवारेनगर सुंदरनगर ते महामार्गापर्यंत मुख्य डीपी रस्त्याचे काम सध्या चालू आहे, परंतु या रोहित्राची हाईट अत्यंत कमी म्हणजेच जमीन लेवल असल्यामुळे रोडचे काम सुद्धा रखडलेले आहे. काल महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी या ठिकाणी पाहणी केली असून त्यांच्यासमोर नागरिकांनी महावितरणचे उपअभियंता बनकर यांना मोबाईलद्वारे संवाद साधला असता त्यांनी स्पष्ट सांगितले की रोहित्राबाबत उपाययोजना करण्याचे काम आपल्या हाती नसून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अखत्यारीमध्ये येत असल्याचे त्यांनी सांगून टाळाटाळ केली. आज दिनांक सहा शुक्रवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास परिसरातील नागरिकांनी याविषयी माध्यमांशी संवाद साधला आणि लवकरात लवकर या विद्युत डीपीच्या तसेच याच प्रकारे तीन ते चार डीपींची समस्या आहे त्या लवकरात लवकर सोडाव्यात अशी मागणी करण्यात आली. संबंधित विभागाने तात्काळ उपाययोजना न केल्यास परिसरातील नागरिकांच्या वतीने महावितरण विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. काय समस्या आहे आपली?
हा सुंदरनगरच्या परिसरामधील गवारेनगर येथील डीपी याची अक्षरशः अं, खराब झालेली आहे. त्यांचं मेंटेनन्स करायला सुद्धा अधिकार एम एस सी बीचे अधिकारी आणि कर्मचारी पूर्ण टाळाटाळ करत आहे. पंधरा दिवसापासून मी रोज आपल्या घरी चक्कर मारत आहे इथले येथील नागरिक. त्यांच्यामुळे त्यांना कॉल करतोय, त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाही. काल आयुक्त साहेबांनी एकच त्यांना कॉल केला मी, पण त्यांनी रिस्पॉन्सच दिलेला नाही. ही अशा प्रत्येक सुंदरनगरच्या अशा चार डीपी आहे, एकाही डीपीचं मेंटेनन्स नाही. चंदन झिऱ्यात पण तेच आले आणि चंदन सुंदरनगरचा मेन रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यातली मधली डीपी हटायचा पण आपण प्रयत्न करतोय. त्यांचा आपल्याला काहीच अं, माहितीच देत नाही काय करावं काय नाही.
कोणाशी संपर्क साधला?
मी बनकर साहेबांनी साधला, राठोड सरांनी साधला.
हे त्यांचं काय, आमच्याकडं नाही, आम्ही करतो, बघतो, येतो.
त्यांचे काय म्हणणं आहे?
त्यांची आता मनकर साहेब इथं जॉईन झाल्यापासून त्यांची चंदनझिरा सुंदरनगर वार्डामध्ये एकही चक्कर नाही. काय समस्या आहे? वायर पूर्ण लटकलेले आहे.
इकडे आपल्या इकडे शेख साहेब आहेत ना.
त्याच्यामुळे रोडचं काम थांबलेलं आहे.
हा रोडचं काम थांबलेलं आहे. भरती टाकायची आहे. विभागातून लेवल पूर्ण जमीन लेवलला डीपी आलेली आहे. आता भरती टाकली तर पूर्ण डीपीच्या आतमध्ये जाईन ती.
तुम्ही बोलत राहा, माझ्याकडे बोलत ते घेतलं मी, तुम्ही फक्त बोलत राहा.
हा हा.
तेच समस्या बाबा करून द्या लवकर, नाही तर एखादं आंदोलन एम एस सी बीच्या विरोधात करावं लागेल.
काय नाव आपलं?
माझा योगेश अशोकराव लहान.
काय समस्या आहे आपली?
आमची समस्या आहे की डीपी पशी इथं खाली भरती टाकायची आहे आणि डीपीचे नेहमी नेहमी फ्यूज जात आहेत. पप्पू दादाला सांगतो पण ते काही मेंटेनन्स घ्यायला यायला कोणी नेहमी बघत नाही. तरी गवारीनगर, सुंदरनगरचे भरपूर इथं लोडिंग आहे इकडे दोन्ही तिन्ही साईडचे. त्यासाठी हे अं, लवकरात लवकर याचं मेंटेनन्स घेऊन हे डीपीचं काम अं, करावं एवढीच आमची गवारीनगरची विनंती आहे.
महावितरणच्या अधिकाऱ्यांना कसं सांगितलं होतं?
हा हा केलेली एक दोन वेळा आम्ही न तक्रार केलेली, पण इथपर्यंत येऊन कोणी बघितलेलं नाही. लहान लहान मुलं खेळताय, शाळेत जात आहेत मुलं, इथं शॉर्ट सर्किट होते. घरं पण जवळ आहे आणि डीपीचं हे पण उघडच आहे त्यामध्ये.
काय नाव आपलं?
सुरेखा संदीप सोनावणे.